नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया झटपट असा डाळ कांदा. यात त्यासाठी आपण ना इथे कढईमध्ये टाकले तेल. तेल गरम झालं की याच्यात आपण कांदा टाकूया. खूप साधी सोपी रेसिपी आहे. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. यात राई जिरे काही नाही टाकायचे, साधी सिंपल बनवायचं, खूप छान लागते. आम्ही लहान असताना आमची मम्मी आम्हाला बनवून द्यायची, खूप छान लागते. झटपट असं बनवते रेसिपी. कुठले मसाले पण नाही टाकायचे, एकदम साधा सिंपल रेसिपी आहे. कांदा बघा गुलाबी झाला आहे थोडासा. आता याच्यात आपण दोन टमाटे टाकूया. एक चम्मच मीठ टाकायचे. मीठ याच्यात टाकल्यानंतर टमाटे पण पटकन सॉफ्ट होतं आणि कांदा टमाट्यामध्ये चव पण छान लागते. आता आपण याच्यात टाकूया कोथिंबीर. टमाटा असं सॉफ्ट करून घ्यायचं नाही, ते नंतर आपल्याला डाळ शिजायला वेळ लागणार आहे, त्याच्यात ते ते सॉफ्ट होईल. आता आपण घरगुती आपलं लाल तिखट टाकायचं आहे. आता गावी फक्त लाल चटणी असते ना भुरकी, ते पण टाकायचे, खूप छान लागते. एक चम्मच हळद टाकायची. व्यवस्थित एक दोन मिनटं याला परतून घ्यायचं छान असं. त्यानंतर इथे आपण ना चण्याची डाळ मी दोन तासापूर्वी भिजायला टाकली होती. हे बघा छान अशी भिजली डाळ आपली. आता आपण डाळ टाकू याच्यात. डाळ कांदा हा चण्याच्या डाळीचाच छान लागतो. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता याच्यात आपण ना पाणी टाकूया डाळ शिजवण्यासाठी. तर आपण एक वाटी एवढे पाणी टाकले इथे आणि याला झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी स्लो गॅसवरच ठेवायचं. उकळी आल्यानंतर स्लो करून दहा ते पंधरा मिनिटं याला छान शिजून देऊया. हे पहा दहा पंधरा मिनिटं झालेत आणि आपली डाळ बघा व्यवस्थित शिजली डाळ पण. तर मी इथे थोडासा रस्सा ठेवला आहे, तुम्हाला हवा नसेल तर तुम्ही दोन मिनटं गॅस फास्ट ठेवला ना तर सुक्कं होईल एकदम. तर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.